नमस्कार मंडळी हो, सर्वांचे रहस्य आणि शोध या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. आज मार्केटमध्ये खूप सारे रंग विक्रीला आले आहेत, कारण सणच असा आहे, त्यामुळे तुम्हाला विषय कळालाच असेल. होय, आजचा विषय आपला आहे होळी. आज सर्वत्र होळी सण साजरा केला जातो. एका महिलेला लहान मुलाला घेऊन जाळात बसवणे किंवा जाळण्याचा सण कितपत योग्य वाटतो? आपण कुठली संस्कृती पाळत आहोत? एका महिलेला जाळणे ही भारतीय संस्कृती असू शकते का? ज्या भूमीवर गौतम बुद्ध, शिवाजी महाराज, ज्योतिबा फुले यासारखे महान महापुरुष झाले, का त्यांची शिकवण अशी होती का? गौतम बुद्धांनी स्त्रियांनासुद्धा ज्ञान देण्याचे कार्य केले व मान दिला. शिवाजी महाराजांनी तर परस्त्री ही मातेसमान म्हणून तिचा गौरव केला आणि ज्योतिबा फुलेंनी तर आज आपल्यासमोर साक्षर, निडर आणि स्वावलंबी स्वतंत्र विचाराची अशी स्त्री घडवली आहे. आणि तरीही यांच्या विचारांच्या विरुद्ध जाऊन आम्ही महिलेला जाळण्याचा उत्सव बनवत आहोत. मग प्रश्न असा निर्माण होतो की होळी सण कधीपासून मानला जातो? तो बनवणे कितपत योग्य आहे का? असे तर नाही ना याच दिवशी काहीतरी वेगळं घडले व ते नष्ट करण्यासाठी आम्हाला नवीन सण दिला गेला? यावर चर्चा चालूच राहणार आहेत. अगोदर चॅनलचा हेतू काय आहे तो स्पष्ट करतो. या चॅनलवरून कोणत्याही जाती, धर्म, वर्णावर आधारित द्वेष निर्माण करण्याचे कार्य नाही, तर समाजातील अंधविश्वास, पाखंड, भेदभाव, भोंदूगिरी नष्ट करून समाजात एक चांगली विचारधारा आणि संत व महापुरुष यांचा खरा चेहरा समाजाच्या समोर आणून समस्त मानवजातीला सुख, समृद्धी व प्रगतीपथावर घेऊन जाणे हा आहे. वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवला तरच मानवजातीचा विकास होऊ शकतो, हेच यातून सिद्ध करणे आहे. आज संपूर्ण भारतात होळी सण साजरा केला जातो, परंतु त्यामागील खरी घटना काय आहे याच्याशी लोकांना काही देणे घेणं नाही. फक्त एक एन्जॉय करण्यात आपण व्यस्त आहोत आणि इतरांनाही व्यस्त करत आहोत. आणि याच एन्जॉयमेंटचा फायदा घेऊन आम्हावर नेहमी नवीन गोष्टी सांगितल्या जातात आम्हाला किंवा सोपवल्या जातात आम्हावर. आम्हाला होळीबद्दल ज्या गोष्टी कितपत खऱ्या असू शकतात याचा तर्कशुद्ध पद्धतीने आम्ही कधी विचार केलाच नाही. तुम्ही कुठलाही सण साजरा करा, काही हरकत नाही, परंतु त्यामागील सत्य इतिहास जरूर शोधून काढला पाहिजे. भारत स्वतंत्र होऊनच 75 वर्ष झाले. त्या अगोदर भारत पूर्णपणे गुलाम होता आणि जे गुलाम असतात त्यांचा कोणताही सण नसतो. त्यांच्यावर राज्य करणारा राज्यकर्ता किंवा शासन जे सांगेल तसे वागावे लागते. मग ते आपल्या बुद्धीला, शरीराला पटो अथवा न पटो, आपल्या राजाला निराश करायचे सामर्थ्य किंवा हक्क गुलामाला अजिबात नसतो.
800 वर्षापासून भारत देश गुलाम होता. अचानक एवढे सण कसे प्रकट झाले? आणि जर सण 1000 वर्षापासून साजरे करतो तर गुलाम कसे झालो, हा प्रश्न आपल्याला पडला पाहिजे. राज्यकर्ते कसे आपल्यावर बंधन घालते आणि त्यांचे सण संस्कृती आपल्यावर लादते यासाठी एक उदाहरण. जसे पूर्वी संपूर्ण अफगाणिस्तान हे बौद्ध राष्ट्र होते आणि आज जर आपण पाहिले तर संपूर्ण अफगाणिस्तानात मुस्लिम शासन आहे आणि त्यांच्या संस्कृतीचे तिथे गुणगान गायले जातात. जुनी ओळख आजही आहे, कारण तेथे मोठमोठ्या बुद्धमूर्ती, स्तंभ आजही उपलब्ध आहे. म्हणजे जुन्या इतिहास आहे, फक्त वाचण्याची कमी आहे. त्याचप्रमाणे भारतातील खूप मोठे सण उत्सव हे खरेच आहे का, की आपली मूळ संस्कृती लपवून आपणावर नवीन सण लादले आहे, अशी शंका घेण्यास हरकत नाही. प्रत्येक सणामागील गोष्टीची चर्चा करण्यापेक्षा आपण हे सण कसे आले आणि कधीपासून आले याचा चांगल्या प्रकारे आपण अभ्यास केला पाहिजे व या उधळपट्टीपासून काय लाभ होतो हाही विचार केला पाहिजे. कुठल्याही वेदामध्ये होळी या शब्दाचा उल्लेख नाही आणि आपण जो होळीसाठी गुलाल वापरतो हा गुलाल शब्द मुघल साम्राज्याचा शब्द आहे. मी नेहमी सांगत असतो की आपला मूळ इतिहास माहीत करायचा असेल तर भारतात आलेले जे प्रवासी आहेत, ज्यांनी काही संशोधन करून ठेवले आहे, प्रवास वर्णन लिहून ठेवले आहे, त्याचा आधार घेतला पाहिजे. कारण त्यांनी जे लिहिले ते कुणाच्याही दबावाखाली लिहिलेले नाही. जसे तळ्यातल्या बेडकाला हे तळेच पूर्ण विश्व भासते, त्याला तळ्याच्या बाहेर खरे काय आहे याची माहितीच नसते. जर त्याला तळ्याच्या बाहेरचे खरे रूप बघायचे असेल तर त्याला तळ्याबाहेर यावेच लागेल व त्याला खरे काय आहे हे तेव्हा कळेल. आपण कसे आहोत व कुठे राहतो व काय योग्य आहे याचा त्याला शोध लागेल. भारतात आलेले खूप सारे संशोधक आहेत, जसे हेनसॉंग, मॅग्नीज, हिसॉंग यांनी भारत भेटीचे वर्णन लिहून ठेवले आहे. त्यांच्या प्रवास वर्णनामध्ये होळी शब्द अजिबात आलेला नाही व होळीबद्दल काही लिहिलेले नाही. 7व्या शतकात जेव्हा अल्बुर्नी भारतात आला त्यानेही त्याचे प्रवास वर्णन लिहिले आहे. त्यामुळे तर खूप इतिहास बाहेर आला आहे. त्यांच्या वर्णनात घोल हा शब्द आला आहे व हा सण फाल्गुन पौर्णिमेला महिलांचा सण म्हणून साजरा केला होता. यात महिला आपल्यापेक्षा उंच ठिकाणी म्हणजे स्तूपावर दिवे किंवा अग्नी करत आणि नंतर खूप दूर फेकून देत, असे वर्णन यामध्ये आहे. पण आत्ताच्या होळीचे अजिबात वर्णन नाही. होळी सण भारताचा असला असता तर प्रत्येक ठिकाणी सारख्याच प्रकारे साजरा केला असता, परंतु तसे आढळत नाही. जसे पूर्व दिशेकडील भारतात होळीचा संबंध कृष्णाशी जोडला जातो. जे राजपूत आहेत ते होळीचा संबंध हिरण्यकश्यप आणि भक्त प्रल्हाद या घटनेशी जोडतात. महाराष्ट्र आणि कोकण किनारपट्टीतील काही लोक या सणाचा संबंध भविष्यपुराणशी जोडताना आढळतात आणि दक्षिण भारतात या सणाचा संबंध कामदहन म्हणून प्रसिद्ध आहे. बिहारमध्ये दीर आणि वहिनीची होळी होते आणि हीच होळी मथुरामध्ये लठ्ठमार म्हणून प्रचलित आहे. आता पाहूया काल्पनिक कृष्णाची गोष्ट. अशी सांगितली जाते की एक राक्षसीण कृष्णाला मारण्यासाठी येते. ती त्याला दूध पाजण्यासाठी मांडीवर घेते व कृष्णही दूध पिता पिता तिचे रक्त पिऊ लागतो व ती मरण पावते. तेव्हा तिला जाळतात, म्हणजे होळी करतात. दुसरी गोष्ट अशी सांगितली जाते की ढोडा नावाची राक्षसी असते, ती सर्वांना खूप त्रास देते, लहान मुलांना खूप त्रास देते. तिला याच दिवशी मारून समाज आनंदी होतो व तिला जाळतो. एक असेही सांगितले जाते की भक्त प्रल्हाद खूप देवाचे नामस्मरण करणारा असतो. त्याला मारायचे असते म्हणून हिरण्यकश्यप त्याच्या मुलीला अग्नीला प्रल्हादला मांडीवर घेऊन बस आणि ज्वाळा बनून मारण्याचा प्रयत्न कर असे सांगतो. परंतु बौद्ध जातक कथेत याबद्दल असे लिहिले आहे की हिरण्यकश्यप हा राजा खूप गुणवान व संयमी आणि बौद्ध संस्कृती जपणारा असतो व त्याचा मुलगा प्रल्हाद हा खूप वाईट वळणाच्या मुलांच्या सोबती राहून बिघडलेला मुलगा असतो. तो नेहमी नशेमध्येच असतो. याची राजाला खूप खंत वाटत असते. त्यामुळे ते नेहमी त्याला वाईट कर्म व नशा करण्यापासून दूर करत असतात. तरीही त्यात काहीच फरक पडत नाही. राजाला राज्यकारभार पुढे कसा चालेल याची खूप खंत असते. एके दिवशी राजा प्रल्हादला रागाच्या भरात राजवाड्याबाहेर काढून देतो. प्रल्हादवर त्याच्या बहिणीची खूप माया व प्रेम असते, म्हणून त्याचा प्रत्येक अपराध नजरेआड करत असते बहीण त्याची. फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी प्रल्हादच्या बहिणीला सॉरी, फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी प्रल्हादची बहीण ही पौर्णिमा असल्यामुळे नेहमीप्रमाणे शृंगार करते आणि सुगंधी द्रव्य लावून तयार असते आणि त्याच दिवशी घरामध्ये सर्वत्र गोडधोड पदार्थ बनवलेले असतात. परंतु आपला भाऊ आता इथे उपस्थित नाही आणि तो उपाशीच आहे याची तिला जाणीव होते. म्हणून ती आहे त्या शृंगारात भावासाठी जेवण व खीर घेऊन निघते आणि दूर रानात आपल्या भावाला जेवण घेऊन जाते. तेव्हा ती आपल्या भावाला भेटण्यासाठी येते तेव्हा प्रल्हादाच्या नशेत असलेल्या मित्राची तिच्यावर वाईट नजर जाते व ते तिच्यावर अत्याचार करून तिला ठार मारून टाकतात व प्रल्हादला जाऊन सांगतात की तुझ्या वडिलांनी तुझ्या बहिणीला तुला मारण्यासाठी पाठवले म्हणून आम्ही तिला ठार केले. आणि प्रल्हाद याला खूप नशा करायला लावतात आणि नंतर तिला पेटवून देतात व दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा त्याच राखेचा दारू पिऊन तुराडा खेळतात. परंतु आम्हाला पूर्ण गोष्ट विरुद्ध करून सांगितली जाते व महान राजाला बदनाम करून मारेकरीला महत्त्व देताना दिसतात. आणि आपण ज्या भविष्य पुराणातील होळीबद्दल बोलतो तर भारतात ज्या महिलांवरून शिव्या दिल्या जातात त्याचा उगम या भविष्यपुराणमधूनच झाला आहे असे वाटते. जर तुम्हाला खोटं वाटत असेल तर तुम्ही भविष्यपुराणातील होळीबद्दल वाचू शकता. भविष्यपुराण हे इंग्रज काळात लिहिले गेलेले आहे. यामध्ये असे लिहिले आहे की ढुंढा राक्षसीला मारण्यासाठी आणि तिच्या त्रासापासून मुक्ती पाहिजे असेल तर नारद मुनीच्या सांगण्यावरून सर्वांनी लाकडं गोळा करून आणणे, एकत्र करून यज्ञ करा आणि या यज्ञाला गोल गोल फिरून मोठमोठ्याने ओरडा, हसा, गाणे म्हणा, ज्याला जे वाटेल ते बोला व आपल्या बोलीभाषेत महिलांच्या गुप्त अंगाच्या नावावरून अपशब्द बोला. असे केल्याने ही राक्षसी पळून गेली व होळी प्रथा चालू झाली. मित्रांनो, ज्यांना वाचण्या लिहिण्याचा अधिकार नव्हता, पाणी पिण्याचा अधिकार नव्हता, त्यांना सण साजरे करून देणार हा विचार आपण कितपत योग्य ठरतो? देश गुलाम झाला तेव्हा सर्व वेद पुराण व त्यातील कथा घटना कशा बंद झाला यावर आपण विचार केला पाहिजे. खरे पाहता जेव्हा पहिली महिला जाळली गेली तेव्हा कोणी विरोध केला नाही. म्हणून आजही महिला सुरक्षित नाही. कधी जाळून मारतात तर कधी अत्याचार करून संपवतात, कधी शारीरिक छळ करून तर कधी मानसिक छळ करून आजही महिलेला लाचार बनवत आहेत. काय हीच आपली संस्कृती आहे काय? रस्त्यावरून जाणाऱ्या अनोळखी महिलांच्या अंगावर पाण्याचे रंगाचे फुगे फेकणे, भांग पिऊन त्याच्यावर वाईट कमेंट करणे, महिलांवर केमिकलने रंगाचे फुगे फेकणे, एखाद्याला काय इन्फेक्शन होईल, कोणाचा डोळा जाईल याची जराही पर्वा नाही. घरच्या महिलांना सुरक्षित ठेवून इतर महिलांवर अत्याचार करणे हीच होळी साजरी करण्याची आमची संस्कृती आहे का? नशेत एखाद्या महिलेचे वस्त्र फाडणे, तिला रंग लावणे, घाण घाण शिव्या देणे हे कितपत योग्य आहे का? हीच शिकवण छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला दिली आहे का? महिलांवर कधीपर्यंत अत्याचार करणार? जर होलिका राक्षसी होती तर तिची पूजा का केली जाते आणि ती देवी होती तर तिला का जाळले जाते? म्हणजे ती चांगली असो किंवा वाईट असो याचे काही देणे घेणे नाही, तिच्यावर अत्याचार झाला पाहिजे हे महत्त्वाचे. हेच आम्हाला या सणापासून शिकवण मिळत आहे. ज्यांचा साक्षात्कार संतांना आणि तमाम महापुरुषांना नाही झाला तो आम्हाला पूजापाठ, हवन, होळी करून होणार आहे. आम्ही संतांपेक्षा व महापुरुषांपेक्षा मोठे आहोत काय, याचा आता विचार करा. माहिती आवडल्यास कमेंट किंवा सबस्क्राईब करून मला प्रोत्साहन द्या. धन्यवाद.